Vishwa twenty four News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक सेलचे महसूल शहराध्यक्ष माननीय सिकंदर शेख यांच्या मुलाचे आज रिसेप्शन होते. वधूवरांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे सहकार व पणन तथा सातारा जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री माननीय नामदार बाळासाहेब पाटील, सातारा लोकसभेचे लोकप्रिय खासदार माननीय श्रीनिवास पाटील साहेब, सातारा जिल्हा परिषदेचे शिक्षण व क्रीडा समितीचे सभापती माननीय मानसिंगराव जगदाळे साहेब, राष्ट्रीय काँग्रेस जिल्हा सरचिटणीस नंदकुमार जगदाळे काका, राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस माननीय सौ संगीता साळुंके, सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे संचालक माननीय संजय थोरात, लहूराज जाधव, कोरेगाव तालुक्याचे युवा नेते माननीय संग्राम बर्गे, कराड उत्तर शिवसेनेचे अध्यक्ष सतीश पाटील, कराडचे युवा नेते माननीय आशुतोष जाधव, कराडचे उद्योजक माननीय महेश भैया, मसूरचे सरपंच माननीय पंकज दीक्षित, उपसरपंच माननीय विजयसिंह जगदाळे व विविध पक्षाचे पदाधिकारी यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.